नाही त्यांच्यात थोडस तथ्य आहे काय झालं आज शिकलेला मुलगा सोलापूर सोडून बाहेर चाललाय तुम्ही बघा एखादा महापालिकेचा कर्मचारी असेल किंवा कुठल्याही सरकारी ऑफिस मधला कर्मचारी त्याला एक घर बांधायला वीस वीस वर्ष लागतात पण सोलापुरात शिकलेला मुलगा गेला तर दोन वर्षात तिथं तो पुण्यासारख्या ठिकाणी फ्लॅट घेऊ शकतो ही जी त्याची खर्च करण्याची कॅपॅसिटी वाढलेली आहे ती सोलापुरात अजून आलेली नाही त्यामुळे त्याला खेळच बनावं लागेल कारण सोलापूरमध्ये काम करणारा माणूस त्याला आपण किती पगार देतो पाच हजार ते दहा हजार बारा हजार तेव्हा पगार देत नाही पण हाच मुलगा पुण्यात गेला तर फक्त आठ तासात सुद्धा तो वीस पंचवीस हजार रुपये कमवतो काम करून हा फरक आहे त्यामुळे ह्याला खेडे म्हणलं तर त्यात चुकीचं नाही असं मला तर वाटतं